नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही साईटला बघा माझं खूप लास्ट पेमेंट हे माझं आहे यूट्यूबचं पेमेंट. हे लास्ट पेमेंट कधी तुम्ही बघू शकत असाल तर $104 इथं माझे झालेले आहे आणि हे मला लास्ट 26 तारखेला माझ्या अकाउंटला जमा पण झाले होते. म्हणजे मी तर हा बोलत होतो की बाबा फेसबुकवरती यूट्यूबवरती या, वर्क करा, काम करा आणि याच्यातनं आपण चांगली अर्निंग करू शकतो. तर बऱ्याचशा लोकांनी मला मॅसेज केले की दादा हे काय खरं नाही, याच्यावर लोक खोटं बोलतात, यूट्यूब फेसबुकवरती पैसे भेटत नाहीत वगैरे वगैरे असं काहीतरी मला मेसेज केले. त्यामुळे म्हटलं चला मी ते व्हिडिओ थोडे थांबवले, कारण माझं बी शेड्यूल खूप बिझी असतं. मला बी मी कोणत्या फॅक्टरीसाठी काम करतो, त्यामुळे मला बी जास्त बाहेर जावं लागतं, त्यामुळे माझं शेड्यूल बिझी असल्यामुळे मला व्हिडिओ बनवता पण येत नाही. पण टाईम जर काढला तर मी 1-1.5 तास काढून सणा बनवू शकतो व्हिडिओ. पण मी थांबवले व्हिडिओ की बाबा जोवर माझं पहिले पेमेंट येत नाही अकाउंटमध्ये, मी लोकांना प्रूफ दाखवत नाही, तोवर मी लोकांना सांगू शकत नाही की बाबा यूट्यूबवरनं पैसे येतात. आणि मी एकटा कमवू शकत होतो, कारण मला काय लोकांना सांगायची गरज नाही. पण मला असं वाटतं की माझ्यासारखे असंख्य असे लोक आहेत की त्यांना बी एक एक्स्ट्रा इन्कमची जरूरत आहे. म्हणजे पैसा कोणाला नको आहे, प्रत्येकांना पैशाची गरज आहे. तर हे एक असं माध्यम आहे ना, आता तुम्ही 2026 चालू होणार आहे तर तुम्ही कमसे कम सुरुवात तरी करा 2026मध्ये. 2026मध्ये फक्त लोकांचे रील्स व्हिडिओज बघून सणा टाईम वाया घालवण्यापेक्षा आपले पण स्वतः काहीतरी, लोकांचे पण बघा, कारण लोकांचे बघणार तेव्हाच आपलं कोणीतरी बघणार आहे. पण आपलं पण स्वतः तरी काहीतरी तुमच्या जे काही स्किल आहे तिच्यावर चालू करता. माझे स्किल काय, माझ्यात मी काय स्किल तिच्यात यूज नाही केलेलं आहे. मी सगळं काही कॉपी पेस्टनी इथं YouTube channel बनवलं होतं, सगळं काही मी तिच्यावरती माझ्या पद्धतीनं तिच्यात एडिट करून माझ्या पद्धतीनं त्याला नवीन व्हिडिओ बनवून मी अपलोड केलेले आहे आणि ती चांगल्या प्रकारे ग्रो झालेत आणि माझं चॅनल मोनिटाईज पण झालं होतं. आणि आता 104.17 डॉलरमध्ये विचार करा, आता डॉलर किती आहे, मला वाटतं 86 84 काहीतरी समथिंग चालू आहे. तुम्ही गुगल करून बघू शकता की किती डॉलर चालू आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला त्या $104.17 म्हणजे काहीतरी 8,500च्या समथिंग काहीतरी मला पैसे माझ्या अकाउंटला आले होते. तर आता ही अकाउंट आहे, तर तुम्ही म्हणसाल चॅनल काय, तर मी चॅनल काय, तर मी थोडा धार्मिक याचा असल्यामुळे मला थोडं धार्मिकच आवडतं. तर तुम्ही आता स्क्रीनवरती बघू शकतात, आम्ही स्वामी सेवेकरी, मी स्वामींची सेवा वगैरे करतो, त्यामुळे मी म्हटलं की दुसरं काही नाही बनवता, चला आपण स्वामींच्या सेवेमध्येच काय असेल ते करत जाऊन बनवतो. पण हिच्यामध्ये मी काय करायचो, ते हिच्यामध्ये काहीतरी घरातल्या टिप्स, घरात कोणची वस्तू कुठं असायला पाहिजे काय वगैरे वगैरे. तुम्ही चॅनल आता हे चॅनल बघत असाल, चॅनलवरती जाऊन बघा काय काय केलेलं आहे मी, कसे कसे आणि चॅनलवरती व्हिडिओ कसे बनवायचो, टॉपिक कुठं घ्यायचो, ह्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती हवी असेल तर आपण पुढल्या व्हिडिओमध्ये ही माहिती घेऊया. तर ह्या पद्धतीनं मी चॅनल बनवलं आणि बघता बघता 6 ते 7 महिन्या चॅनलवरती मस्त ग्रोथ झालात. असेच मी कमसे कम 5 चॅनल बनवलेत आणि ते पण धीरे धीरे ग्रो होत आहेत. याच्यातलं एक मोनिटाईज झालेलं आहे, दुसरी पण होतीलच हळूहळू, काही टेन्शन नाही. पण आता तुम्ही बघितलं तर आता हा व्हिडिओ मुलांचं चांगल्या वागण्यासाठी उपाय म्हणून असा एक मी छोटासा एक लिहिलेलं आहे तिच्यामध्ये. बघा तुम्ही त्या पद्धतीनं मी सगळं माहिती लिहिलेली आहे की काय करायचं कसं, आणि तो व्हिडिओ अपलोड केला, त्याला 22,000 व्ह्यू आलेले आहे. आता 22,000 व्ह्यूचे जर की तुम्ही पैसे तिच्यावर 4 सबस्क्रायबर पण भेटले आणि पैसे बघितले 6 रुपये मला ह्या व्हिडिओचे भेटलेले आहे. आता हा व्हिडिओ बनवण्यासाठी मला मॅक्स 1 मिनिट, 1 मिनिट बी लय झाला, म्हणजे एक ते 2 मिनिटांमध्ये माझा व्हिडिओ बनवून अपलोड होऊन जातो. आणि असे माझे बरेचसे असे व्हिडिओ आहेत की ते करोडोमध्ये गेलेले आहेत. त्या करोडोमध्ये गेलेल्या व्हिडिओनी मला कमसे कम 1500-1600 रुपये, कोणता कोणता व्हिडिओ 2000पर्यंत असा माझा गेलेला आहे. तर जर कधी आपला थोडा टाईम अर्धा तास 1 तास देऊन सण आपण कधी यूट्यूबवर काम करून जर कधी आपल्याला भेटत असतील, ठीक आहे ना, 8,000 तर 8,000 कमसे कम माझा महिन्याचा खर्च तरी निघाला. पुढे चालून जर कधी ग्रोथ होत असेल चांगली तर चांगली पेमेंट भेटणार. तर आपण ही लोकांकडे नोकरी करतोय, 8-8 तास त्यांच्याकडे थांबतोय, तर आपल्यासाठी 2-2.5 तास देणं काय आहे ना, करू शकतो ना आपण. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण तुम्हाला जो काही स्किल असेल, जे काय तुम्हाला येत असेल बाबांनो, तो त्या स्किलवरती तुम्ही काम करा. आता 2026 चालू होत आहे, तर आपण काहीतरी निर्णय घ्या. काय पण तसं तर आपण हर थर्ड फर्स्ट 31 डिसेंबरला असेच निर्णय घेतो की हे करू ते करू आणि 4-5 दिवस करतो आणि ते बंद करतो. पण असलं काहीतरी करा. म्हणजे आहे आपल्या जो स्मार्टफोन आहे, सगळं काही आहे, नेट आहे, इंटरनेट आहे. 300-350 रुपयाचा आपण जिओवाल्यांचा अंबानींचं घर चालवतोय त्या पैशांवरती, तर त्या पैशांचा आपण काहीतरी चांगला उपयोग घेऊया, चांगल्या कामी लावूया. आणि असंच तुम्ही YouTube आहे, फेसबुकवरती बी चांगल्यापैकी पैसे भेटतात. जर कधी आता माझ्या फेसबुकवरती 5 पेजेस आहेत, 5 पेजेस पण तिच्यातले 2 मोनिटाईज आहे. धीरे धीरे आता मला थोडं कामाच्यामुळे मला टाईम भेटत नाही, पण मी करतोय धीरे धीरे तिच्यावर पण काम करतोय. पण करा, सुरुवात करा. आणि तुम्ही बघा आता प्रत्येक व्हिडिओ जर कधी माझी अर्निंग आपण इथं रिसोर्सवर जाऊन सना, आता ह्या महिन्यामध्ये थोडं मी बाहेर असल्यामुळे मला जरा जास्त काम करता नाही आलं, पण तुम्ही मी इथं चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करू शकता. आता तरी ह्या महिन्याचे माझे $9 $10 व्हायत आलेले आहे. ट्राय करणार की ह्या महिन्यामध्ये मला पूर्ण 100 $100 होते तर पेमेंट भेटतं, $100 वरती मला पेमेंट घ्यायचं आहे. तर हे कसं चॅनल बनवलं, असे चॅनल बनवा, असे बघा तुम्हाला तुमचा माइंड काहीच लावायचं नाही, तुम्हाला तुमचा चेहरा दाखवायची इच्छा नाही, चेहरा पण दाखवू नका, असे चॅनल बनवा. आणि ते ह्या चॅनल मला वाटतं माझं 6 ते 7 महिन्यामध्येच ग्रो झालेलं आहे. तर असे चॅनल बनवा की तिच्यावर तुम्हाला फेस दाखवायला, चेहरा दाखवायला बी लाज वाटत असेल, ते करू शकतात. AI tool इतके चांगले चांगले AI tool आलेले आहेत ना, तुम्ही AI टूलचा वापर करू शकतात. चांगल्या चांगल्या AI टूलचा वापर करून सुद्धा व्हिडिओ बनवू शकतात. जसं की तुम्हाला स्क्रिप्ट लिहिण्यासाठी AI tool वापरू शकता तुम्ही, ChatGPT. आता माझी जे बी काही स्क्रिप्ट असते, आता हे स्क्रिप्ट मी माझ्या मनातनं बोलतोय कारण मला माझ्या मनातनं तुम्हाला बोलायचं आहे, पण तुम्हाला चांगल्या चांगल्या स्क्रिप्ट लिहिण्यासाठी ChatGPTचा उपयोग करू शकतात. फोटोजसाठी जेमिनी आहे, बनाना आहे. व्हिडिओसाठी पण चांगल्या चांगल्या AI tool आहेत की तुम्ही काही न करता डायरेक्ट व्हिडिओ तिथे बनवू शकतात. तुम्हाला पेड व्हर्जन पण घेता येते, फ्री व्हर्जन पण घेऊ शकतात. पेड व्हर्जनमध्ये घेतलं तर काही चांगले फीचर भेटतात. फ्रीमध्ये करायचे असले फ्री, तुम्हाला तुमचा आवाज जरी नाही द्यायचा असेल तरी तुम्ही AI द्वारे तुमचा व्हॉइस ओव्हर, तुम्ही आता फक्त AIला स्क्रिप्ट द्या, तुमची स्क्रिप्ट लिहून द्या, AI तुमचा डायरेक्ट व्हॉइस ओव्हर तिथं, म्हणजे तुमचा डायरेक्ट तुम्हाला बोलायची पण गरज नाही, AIच ते सगळे स्क्रिप्ट वाचून सगळं तुम्हाला रेकॉर्डिंग करून देणार. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त इंटरनेटवरनं काहीतरी फुटेज घ्यायचे, कॉपीराईट इमेजेस वगैरे असे जोडून जोडून तुम्हाला व्हिडिओ बनवतो. बरेचसे लोक तुम्ही बघितले असतात, फक्त त्यांचा व्हॉइस ओव्हर असतो, कुठं YouTube video footage लावलेले असतात, कुठं फोटोज वगैरे असं लावून त्यांनी व्हिडिओ बनवलेला असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. जर कधी तुमच्याकडे आहेच टाईम, तुम्ही कोणाचे व्हिडिओ स्क्रोल करून बघताय, टाईम तिथेच वेस्टेज घालवताय, त्याच्यापेक्षा तुम्ही पण सुरुवात करा. आणि असे कोणते 4-5 मेंटोर ठेवा की त्यांच्या व्हिडिओतून तुम्हाला काहीतरी शिकायला भेटतंय, काहीतरी नवीन करायला भेटतंय. तर उद्देश असा आहे की शिका, मला प्रूफ दाखवा.